नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. राणी तिच्या रूममध्ये मालतीच्या बोलण्याचा विचार करत रडत बसलेली असते. तेवढ्यात इंद्रा तिथे येतो आणि माझी मैत्रीण अशी रडत बसलेली मला नाही आवडणार असं म्हणतो. राणी इंद्राचे सगळ्यांसमोर तिची बाजू घेण्यासाठी आभार मानते. तुमच्यामुळे माझ्या आईवडिलांना सगळ्यांसमोर मान खाली घालावी लागली नाही असं म्हणते. आणि मालती मॅडम माझ्यावर अजूनही रागवलेल्याच आहेत ही खंतसुद्धा त्याच्यासमोर व्यक्त करते. इंद्रा तिला समजावून सांगतो आणि माझ्या सासू सासऱ्यांसमोर माझी मान खाली नका होऊ देऊ असं गमतीने म्हणतो. त्यावर राणी हसत डोळे पुसत म्हणते, आता असं जेवण बनवेल की सगळे खुश होऊन जातील. तेवढ्यात मालती तिथे येऊन राणीला म्हणते की सगळा स्वयंपाक तुला एकटीलाच करायचा आहे आणि राणीला किचनमध्ये पाठवते. राणी किचनमध्ये जाऊन पाहते तर सगळे डाळीचे डबे सगळं काही रिकामं असतं, भाजीपालासुद्धा काहीच नसतो. इकडे मालतीला आठवतं की तिने आणि उर्मिलाने मिळून सगळं सामान आधीच उचलून ठेवलेलं असतं. आता राणीची फजिती होईल आणि तिच्या आईवडिलांना त्यांची लायकी दाखवता येईल असे मनसुबे ती मनात रचत असते. किचनमध्ये राणीला आश्चर्य वाटत असतं की इथे तर स्वयंपाकासाठी काहीच नाही, म्हणून मालती मॅडम तू एकटीने स्वयंपाक कर असं म्हणल्या का? पण मी आता करू तरी काय, हा मोठा प्रश्न राणीसमोर असतो. राणीचे आईवडील अजूनही टेन्शनमध्ये असतात. तिच्या आईला मालतीने दिलेली धमकी आठवते, त्यामुळे त्या खूप काळजीत असतात. तेवढ्यात आबा, मालती आणि उर्मिला तिथे येतात आणि उर्मिला तर जाणून बुजून राणीच्या हातच्या जेवणाचं भरभरून कौतुक करत असते. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर आबा सगळ्यांना जेवणाच्या टेबलवर बसायला बोलवतात. उर्मिला तर मनात खुश होत म्हणते, आज तर या राणीची फजिती पाहायला तिचे आईवडीलसुद्धा इथे आलेले आहेत. तेवढ्यात राणी स्वयंपाक घेऊन येते. मालती आणि उर्मिलाचे चेहरे पडतात. एवढं सगळं करूनही या राणीने स्वयंपाक बनवलाच असं मालती मनात म्हणतं. आपल्या हुकमाच्या राणीने म्हाद्या नावाचा एक खास पदार्थ बनवलेला असतो. आबांना तर हा पदार्थ खूपच आवडतो. चिकू आणि रत्ना काकूंना पण खूप आवडतो. चिकू तर रेसिपीसुद्धा विचारते. मालती आणि उर्मिला बघतच बसतात. त्यांचा प्लान त्यांच्यावरच उलटलेला असतो. राणीची आई म्हणते, आज तर तुझ्या हाताचा मुकाच घ्यावासा वाटतोय, एवढा छान स्वयंपाक बनवलायस तू राणी. परत जाताना राणीच्या आईवडील खूप टेन्शनमध्ये असतात. बुवा राणीच्या आईची समजूत काढतात. इकडे मालती राणीला रागावत असते. माझ्याच घरात तू माझीच फजिती करतेस का असं म्हणते. तेव्हा राणी म्हणते, तुमचा माझ्यावर एवढा राग का आहे? मालती म्हणते, कारण तू मला या घरात आणि माझ्या इंद्राच्या आयुष्यात नको आहेस. राणी म्हणते, मॅडम मी तशी नाही जसं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही जे काही केलं त्यासाठी thank you. तुमच्यामुळेच हा पदार्थ बनवायचं मला सुचलं. माझ्याशी हवं तसं वागा, पण माझ्या आईवडिलांना नका बोलत जाऊ. हे ऐकून मालती चिडते. तू मला आता शिकव की कसं वागायचं आणि कसं नाही असं म्हणते. तुला या घरातून मी हाकलून देणार हे म्हणून निघून जाते.
राणी इंद्राची जेवणासाठी वाट पाहत असते. चिकू तिला छेडत असते. तेवढ्यात इंद्रा येतो. मग चिकू इंद्राला सुद्धा चिडवत असते. इंद्रा म्हणतो, मी पण जेवणाचीच वाट पाहतोय. तेव्हा चिकू म्हणते, राणीने बनवलेला स्पेशल पदार्थच खा तू दादू. राणी नकोच म्हणत असते. तुम्ही ताजं जेवण करा ना असं ती म्हणते. पण इंद्रासुद्धा राणीच्या हातचं जेवणाचा हट्ट करतो. मग राणी तेच घेऊन येते. हा स्पेशल पदार्थ इंद्रासुद्धा आवडीने खातो. पण राणीला वाटतं की त्याला आवडलं नसेल म्हणून ती दुसरं ताट घेऊन यायला जाते. पण इंद्रा तिचा हात धरून तिला थांबवतो. ते पाहून चिकूला हसू फुटतं. पण तेवढ्यात मालती येते आणि इंद्राला शिळं खाताना पाहून राणीवर ओरडते. मग इंद्रा मालतीला समजावून सांगतो आणि पोटभर आवडीने जेवण करतो. आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की इंद्रा आणि राणी त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी एकमेकांना सांगत असतात. पण उर्मिला मालतीला सांगते की राणी महाडिकांना वारस देणार आहे. हे ऐकून तर मालतीला धक्काच बसतो. ती इंद्रा राणीच्या रूमला कान लावून ऐकत असते की आत काय चालू आहे. मंडळी, आजच्या भागातलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या भागासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.